बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. एक नोव्हेंबर हा कर्नाटकातील सीमा भागातील मराठी बांधवांकडून काळा दिन म्हणून पाळला जातो. या पार्श्वभूमीवर सीमा भागातील मराठी भाषिकांना भेटण्यासाठी खासदार धैर्यशील माने, शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते संजय पवार, विजय देवणे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आज बेळगावला निघाले होते. कर्नाटक पोलिसांनी या सर्वांना कागलच्या दूधगंगा नदी पुलावर रोखलं. त्यावेळी कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यात चांगलीच शाब्दिक बाचाबाची झाली. खासदार धैर्यशील माने यांनी कर्नाटक बंदीच्या आदेशाचा निषेध करत थेट महामार्गावरच ठिय्या मारला. त्यावेळी पोलिसांनी खासदार धैर्यशील माने यांना अक्षरशः बळजबरीनं ओढत पोलीस गाडीत बसवलं. नेहमीप्रमाणे याही वर्षी एक नोव्हेंबरला कर्नाटक सीमेवर पोलीस आणि नेते मंडळींमध्ये ठरवून तूतू मेमे झाली. दरम्यान कर्नाटक सरकारकडून मराठी भाषिकांची गळचेपी होत असून लोकशाहीचा खून झालाय असा आरोप खासदार धैर्यशील माने यांनी केला.
एक नोव्हेंबर हा दिवस कर्नाटकातील मराठी भाषिक लोक काळा दिन म्हणून पाळतात. आज शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने, ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख संजय पवार, विजय देवणे, सुनील मोदी, सुनील शिंत्रे यांच्यासह अन्य काही कार्यकर्ते बेळगावला जाणार होते. पण त्यापूर्वीच बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी शिवसेनेच्या नेते कार्यकर्त्यांसाठी बंदी आदेश काढला. हा आदेश डावलून संजय पवार, विजय देवणे आणि सुनील मोदी आज सकाळी नऊ वाजता घोषणा देत कागलमधील दूधगंगा नदी पुलावर आले. त्यावेळी कर्नाटक आणि कागल पोलिसांचा बंदोबस्त तैनात केला होता. कर्नाटकमध्ये जाणारी सर्व प्रवासी वाहनं पोलिसांकडून तपासली जात होती. अशावेळी कर्नाटक शासनाच्या निषेधाच्या घोषणा देत शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी दूधगंगा नदी पूल ओलांडून कर्नाटक राज्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पण कागल पोलिसांनी त्यांना रोखलं. त्यावेळी कार्यकर्ते आणि कागल पोलीस यांच्यात शाब्दिक वाद झाला. आम्ही कर्नाटक राज्यातील मराठी भाषिकांना भेटण्यासाठी जात आहोत, तरीही महाराष्ट्र पोलीसच आम्हाला रोखत आहेत, हे दुर्दैव असल्याची भावना संजय पवार आणि विजय देवणे यांनी व्यक्त केली.
शंभर टक्के दडपशाही, दादागिरी. एक वेळ आम्ही कर्नाटक सरकारची दादागिरी पन्नास साठ वर्ष सहन करतोय, आता महाराष्ट्र पोलिसांची सुद्धा दडपशाही आणि दादागिरी सुरू आहे. मराठी बांधवांचा लढा आम्ही करायला आलोय हो, आणि मराठी बांधवाच्या पाठीशी राहण्यासाठी काळा दिन साजरा आम्ही जात आहोत. पण आज जर बघितलं तर हेच पोलीस आम्हाला पकडतायत, हेच पोलीस आम्हाला अडवतायत. ही महाराष्ट्र सरकारची गृह खात्याची नामुष्की आहे, त्याचा मी तीव्र निषेध करतोय.
तरीही शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांनी पोलिसांना चकवा देऊन कर्नाटक राज्यात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यांना कर्नाटक पोलिसांनी रोखलं.
दरम्यान शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने हे सुद्धा आज बेळगावला निघाले होते, पण दूधगंगा नदी पुलावर कर्नाटक पोलिसांनी त्यांनाही रोखलं. बेळगावच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या प्रवेशबंदी नोटिसीनुसार तुम्हाला कर्नाटक राज्यात जाता येणार नाही अशी भूमिका पोलिसांनी घेतली. तर महाराष्ट्र पोलिसांनी सुद्धा खासदार माने यांना रोखून धरलं. मात्र आपण संविधानिक पदावर असून शांततेच्या मार्गानं सीमा भागातील मराठी बांधवांना भेटण्यासाठी जात आहे. भारतीय घटनेनं नागरिकांना एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाण्याचा अधिकार दिलाय, तरीही कर्नाटकात प्रवेश दिला जात नसेल तर इथून हलणार नाही अशी भूमिका घेत खासदार माने यांनी महामार्गावरच ठिय्या मारला. त्यामुळं काही काळ तणाव निर्माण झाला. कर्नाटक शासन मराठी भाषिकांची गळचेपी करत असून हा लोकशाहीचा खून असल्याचा आरोप खासदार माने यांनी केला.
ज्या नावांचा उल्लेख त्यांनी केला याचा जाब आम्ही या ठिकाणी कोर्टामध्ये सुद्धा त्यांना विचारू. मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी कलेक्टरांच्यावर या ठिकाणी दाखल करतोय, कारण एक संविधानिक अधिकाराला त्यांनी या ठिकाणी गदा आणलेली आहे. भारतीय नागरिकाला एका राज्यापासून दुसऱ्या राज्यामध्ये कुठल्याही कारणास्तव फक्त जाण्याचा त्यांनी विरोध, आणि ही दुसऱ्यांदा नोटीस मागच्या वेळी त्यांनी त्या ठिकाणी दिली होती, यावेळी दिले, त्यांनी याच्या बाबतीतला जाब विचारण्याचं काम आमचं आहे. माझं प्रशासनाला विनंती आहे, आम्ही शांतताप्रिय मार्गानं एवढा बंदोबस्त त्यांनी ठेवला आहे, जसं काय आता दोन आतंकवादी कुठंतरी या ठिकाणी यायला लागलेत का दरोडेखोर यायला लागलेत, अशा पद्धतीचं सीमावादावर या ठिकाणी वातावरण तयार केलेलं आहे. आमचा एवढाच प्रामाणिक, कुठल्याही नागरिकाला याचा त्रास होता कामा नाही. आम्ही शांतताप्रिय मार्गाने आमच्या बांधवांना भेटून परत त्या ठिकाणी येऊ, त्यांना शांतताप्रिय मार्गाचं आव्हान त्या ठिकाणी करू.
दरम्यान कागल पोलिसांनी खासदार धैर्यशील माने आणि कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन कागल पोलीस ठाण्यात आणलं. त्यानंतर काही वेळानं पोलिसांनी सर्वांना सोडून दिलं. या आंदोलनादरम्यान कागलहून निपाणीच्या दिशेनं जाणारी वाहतूक रोखण्यात आली होती. त्यामुळं महामार्गावरील वाहतूक तासभर विस्कळीत झाली आणि वाहनांच्या लांबलचक रांगा लागल्या होत्या. दरवर्षी एक नोव्हेंबरला अशा पद्धतीनं महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर वादाचे प्रसंग उद्भवतात आणि आधीच ठरल्यानुसार आम्ही अडवतो, तुम्ही आक्रमक व्हा असा अघोषित कार्यक्रम होतो.